श्रावण मास सुरू झाला असून निसर्गरम्य कोकणात अनेक ठिकाणी निसर्गाचे आविष्कार पाहायला मिळत आहेत. हिरव्या रानमाळावरती रानफुलांच्या माध्यमातून निसर्गाची अद्भुत किमया दिसून येत आहे. जिल्ह्यातील कासार्डे तळेरे येथील रानमाळावरती भरगच्च अशा पिवळ्या रंगाची रानफुले फुलली असून सध्याही पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनले आहेत. पाहूयात. कोकणात श्रावण महिना सुरू झाला की ऊन पावसाचे खेळ सुरू होतात. यात भर पडते ती रानफुलांची. कणकवली तालुक्यातील कासार्डे तळेरे रानमाळावरती पिवळ्या रंगांचा शालू पांघरल्याचं दिसून येतंय. या रानफुलांना पिवळी हरणे असं म्हटलं जातं. ही रानफुले गणपती सणाच्या वेळी माटवी बांधण्यासाठी वापरतात. दरवर्षी कासार्डे तळेरे रानमाळावरती हरणे, कारबी ही रानफुले बहरतात आणि ही एक निसर्गप्रेमींसाठी पर्वणी ठरते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.